केंद्र हे महेश लांडगे आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी उभं करते सेक्टर नंबर आठ. या बऱ्याचशा काही संकल्पना आहेत या करत असताना मी आता दहा बारा वर्ष झाली, अकरा वर्ष झाली मी विधानसभेत आमदार. माझ्या आधी बरीच लोक होती ना, त्यांना का नाही सुचलंय? म्हणजे कदाचित त्यांना सुचलं नाही म्हणून माझ्यावर राग काढत असतील असं पण असेल. घरी जाऊन समजा असं पाहिलं, अरे ही गोष्ट माझ्या डोक्यात का नाही आली, थोडंसं विचार करतो ना माणूस. डॉक्टर साहेब बरोबर का? तुला ही गोष्ट माझ्या लक्षात का नाही आली? मंदिर बांधण्यानं, मंदिर बांधताना सुद्धा राजकारण करतो, कमाल आहे. पंकजचं पहिलं मंदिर स्वामी समर्थांचं, त्यावेळेस सुद्धा पंकजला त्रास, काल कर्डिलेंना त्रास. इथं म्हणजे एक प्रकारच्या काय माहिती आहे, आपण सगळे सुशिक्षित आहात, मला ते सांगायचं नाही, पण एक लक्षात घ्या, आपल्याला जर आपल्या प्रभागाचा सुनियोजित जर विकास करायचा असेल आणि एकदम सगळ्या सुविधा आपल्याला मिळाव्यात असं वाटत असेल तर भारतीय जनता पार्टीच्या या पॅनलशिवाय आपल्याला पर्याय नाही. अनुभव सर्वांचे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातले चारही उमेदवार हे शिकलेले आहेत, एज्युकेटेड आहेत. डॉक्टर सुहास कांबळेंना आपण ओळखतो. डॉक्टर सुहास कांबळेंना मी ज्या दिवशी त्यांची सुरुवात या भोसरीमध्ये झाली तेव्हापासून ओळखतो आजपर्यंत. पण तो व्यक्ती जमिनीवरच आहे, जमिनीवरच आहे. एवढं मोठं हॉस्पिटल, स्वतःचं ऑपरेशन झालंय मणक्याचं, आणि तरी सुद्धा कुणी जावं एखाद्या तिथं अडचणीत असलेल्या पेशंटच्या पालकांनी म्हणजे त्या कुटुंबांनी जावं, आमची परिस्थिती नाही आहे, आम्हाला अडचणी आहे, कधीच त्या माणसाने विचारलं नाही तू कुठल्या समाजाचा आहेस, तू कुठल्या धर्माचा आहेस, तू कुठल्या गावचा आहेस, तू कुठला आहेस. त्या माणसाने सरळ सरळ त्या माणसाच्या डोळ्यात पाहावं आणि बिल कमी करावं. अशी तर कितीतरी मी उदाहरणं देईल की ज्यांची भरायची परिस्थिती असताना सुद्धा ते मला भेटले, मी साहेबांना सांगितलं, साहेबांनी एकही शब्द न काढता त्यांचं सुद्धा बिल माफ केलं. अशी किती उदाहरणं सांगू शकतो मी सरांच्या बाबतीमध्ये, फार उदाहरणं सांगू शकतो. त्यांच्या परिवारासंदर्भातली उदाहरणं सांगू शकतो. त्यांच्या आई वडिलांचे संस्कार मी पाहिलेले आहेत जवळजवळ. त्यांच्या वडिलांचा चेहरा आज पण आज सुद्धा जाऊन पहा, एखाद्या एवढा मोठा असलेला डॉक्टर तिथं वडिलांचा फोटो त्यांच्या मागे बस खुर्चीच्या मागे. हे संस्कारच आहेत ना हो, दुसरं काय, हे संस्कारच आहेत. इतकं प्रामाणिक काम करत असताना एक चांगला शिकलेला व्यक्ती जर राजकारणात असेल तर त्याला त्रास देण्याची भूमिका काही लोक घेतात.
का कुणी असं काही ठरवलं की राजकारणात मीच नगरसेवक राहणार, मीच आमदार राहणार, मीच राहणार, माझ्या पुढे कोणी उभं राहायचं नाही, आणि जर उभं राहिलं तर तुझं हॉस्पिटल पाडेल, तू त्याला मदत केली म्हणून तू मंदिर पाडेल, तू त्याच्याबरोबर गेला म्हणून तुझ्या घराचं मोजणी करायला लागेल, अनधिकृत करावं लागेल. ही असली भूमिका नसली पाहिजे या लोकशाहीमध्ये. लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आपल्याला, त्याच्यामध्ये असली दडपशाही नसते. तो सगळ्यांना अधिकार आहे निवडणूक लढायचा. आणि या एक शिकलेल्या व्यक्तीने जर समाजात पुढे आलं डॉक्टर म्हणून, तर एक डॉक्टर म्हणून या शहराचं आरोग्य ज्यावेळेस आरोग्याचा विषय येईल त्यावेळेस एक डॉक्टरच सांगू शकतो या शहरामध्ये आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी. जशी करोनाची महामारी आली, करोनाच्या महामारीमध्ये जर डॉक्टर त्या ठिकाणी एक प्रतिनिधी असता तर डॉक्टर म्हणून त्यांनी त्या ठिकाणी योग्य सूचना केल्या असत्या. म्हणून डॉक्टर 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 त्याच्यासाठी. त्याच्यानंतर आमची नीलमताई, आमचे नीलमताई आणि आमचा म्हणजे आमच्या सुदाम तात्यांच्या घराचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आमच्या शिवराजच्या संदर्भामध्ये मी काल गुडसिंगांनी बोललो होतो. ज्या व्यक्तीनं कोविडमध्ये, कोरोनाच्या महामारीमध्ये कुठल्या पदावर नाही, कुठलीही अपेक्षा नाही, अशा परिस्थितीमध्ये त्यांनी स्वतःनी नऊशे लोकांचे जीव वाचवले. नऊशे लोकांचे, नऊशे लोकांचे म्हणजे नऊशे कुटुंब झाले. इथं माझ्या कुटुंबात काय झालं तर आपण शेजार जात नव्हतो, शेजारचा माणूस आपल्याला मदत करायला येत नव्हता. या व्यक्तीनं प्लाझ्मापासून ऑक्सिजन पासून तर आयसीयू बेड पर्यंत सगळं उपलब्ध करून दिलं. सुदाम त्यांना राजकीय हे आहे. आणि महत्वाचे म्हणजे आपल्या पॅनलचे जे दोन प्रमुख आहेत, एक आहे नम्रताताई आणि एक आहे विलास. दोघांचाही जनसंपर्क, मग नम्रताईचा असेल किंवा योगेश योगेशचा असेल, एकही माता भगिनी अशी नाही की यांच्या संपर्कात नाही, यांच्यामुळं त्या म्हणजे तुम्ही फोन केला ते उपलब्ध नाही झाले, तुमचं काम झालं नाही, असं एकही कुटुंब नसेल. मग कुठलीही समस्या असू द्या, कुठलीही समस्या असू द्या, ज्या समस्येचं निराकरण करण्यासाठी ते नगरसेवक दोन हजार बावीस ला त्यांचं नगरसेवक पद गेलं तरी चार वर्ष सातत्यानं काळजी व्हावं म्हणून या दोघांनी तुमची सेवा केली, काळजी व्हावं म्हणून सेवा केली. मी बऱ्याच वेळा सांगतो त्यांना, मी बऱ्याच वेळा पाहिलं त्या दोघांनी जोडीला नवरा बायकोला की कायम लोकांमध्ये काही ना काही कामानिमित्त, काही कार्यक्रमानिमित्त कुणाला समस्या आली, कुणाला अडचण आली, कुणाला लाईटच गेली, कुणाचे हेच झालं, झाडच वाढली, गवतच वाढलं, लोक आहेच रस्त्यावर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या पॅनलचं प्रमुख म्हणजे विलास भाऊ. चालतं बोलतं ऑफिस, म्हणजे ऑफिस त्यांच्या गाडीतच असतं. महेश लांडगे भेटला, समजा मी असं समजा या वार्डाचा एक मतदार, मी भेटलो, विलास भाऊ माझं कार्ड नाही, मला मला एवढं कार्ड काढायचं, लगेच ऑफिस, ते ऑफिस गाडीतच असतं, लगेच ऑफिस तड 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 करून सुरू काम. एखादा रस्त्याने भेटला का मी आज पाणी रस्त्याने भेटला, आमच्या सोसायटीची झाडं बाहेर आलेत आणि ती काही घरात घुसले तर ती लाईटचं आहे होतं, तिथून फोन ऑफिस, तिथं लोक येतोवर झाड तोडस्तोवर हा माणूस तिथंच. या अशी सेवा देणारी या अशी सेवा देणारी लोक आपल्याला परत भेटतील का हो, सांगा मला. फक्त राजकारण करणार, आपल्या नावानं खोटं बोलणार, यांच्या नावानं चुकीचं बोलणार आणि मग रा, राजकारण करणार, याला महत्व देणारी तुम्ही आम्ही नाही आहोत. आपण सगळे सुशिक्षित आहोत. त्याकरता माझी कळकळीची विनंती आपल्याला अशी आहे की आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या चौघांना, चौघांचं चिन्ह आहे कमळ, आपला पक्ष आहे भाजप आणि चौघांचं चिन्ह आहे
कमळ.
एवढं बोललो. चिन्ह काय आपलं? जेवण आहे ना याच्यानंतर? आपलं चिन्ह काय आहे? प्रभागाचं तुमच्या समोर मांडलेलं आहे. आम्ही काही वेगळं काय मांडलं नाही. आणि मांडत असताना समोरचा माणूस किती वाईट आहे हे पण सांगितलेलं आहे. जे राज्य सरकार म्हणून मला करायचे ते मी केलंय. आता राणे साहेबांनी सांगितलं शास्तीकर माफ केला. शास्तीकर काय होता, ज्यांचं घर पंधराशे स्क्वेअर फूटचं त्याला मान्यता होती आणि त्यांनी पाचशे स्क्वेअर फूट पुढे वाढवला, त्याला जो शास्तीकर लागला होता तो शास्तीकर हा वा म्हणजे त्याला कुठला कर म्हणायचो आपण, त्याला तो कर आपण जवळजवळ साडेआठशे कोटी रुपये माफ केला. हे छोटी मोठी कामं नाही, ही कामं आहे ना लोकांच्या लक्षात राहणारी आहे. आता आपण माझा तर संकल्प आहे पुढल्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आपण जोपर्यंत त्या शिवनेरी जिल्हा होत नाही तोपर्यंत प्रत्येक अधिवेशनात वरडायचं. कर्नल साहेब आणि.